नमस्कार मित्रांनो, S Q L interview question जेव्हा होतात त्यावेळेस बऱ्याच वेळा तुम्हाला काही सिनारिओ बेस्ड क्वेश्चन्स विचारले जातात. त्यावेळेस तुम्हाला काही सिनारिओ दिले जातात, काही क्वेश्चन्स दिले जातात आणि त्याच्यातून तुम्हाला क्वेरी प्रिपेअर करायला लावतात. आता असे क्वेश्चन विचारण्याचा उद्देश असा असतो की तुम्हाला तुम जे काही नॉलेज आहे, तुमच्या कन्सेप्ट किती क्लिअर आहे, तुम तुम्हाला जे काही प्रॉब्लेम दिले तर तुम्ही क्वेरी कशी बिल्ड करू शकता, तुमचा अप्रोच काय आहे, अशा गोष्टी टेस्ट करण्यासाठी असे काही क्वेश्चन्स विचारले जातात. आणि हे क्वेश्चन जर तुम्ही इफेक्टिव्ह दिले आणि क्वेरी व्यवस्थित केल्या तर तुम्हाला याचा नक्कीच interview मध्ये फायदा होतो. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही सिनेरिओ घेणार आहेत आणि त्या सिनेरिओमध्ये तुम्ही कशा क्वेश्चन्सला अप्रोच करू शकतात, कसे सॉल्व्ह करू शकतात ते इथं सांगण्याचा छोटासा प्रयत्न आहे. तो तुम्ही बघा आणि हा नक्कीच तुम्हाला हेल्पफुल असेल. कोणताही क्वेश्चन जर सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी कन्सिडर करायच्या, क्वेश्चनला कसं अप्रोच करायचं, ह्या सर्व गोष्टी इथं सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. तर सर्वात प्रथम आता हा एक क्वेश्चन आहे जिथं तुम्हाला सांगितलंय की you are asked to generate a report which shows the total sales amount for each product category in the Adventure Works database for the year two thousand eleven. आता तुमच्याकडे काही डेटाबेस आहे आणि त्याच्यात तुम्हाला असा प्रश्न केला जाईल आणि त्याच्यात तुम्हाला काही टेबल्स दिले जातील. तुमच्याकडे टेबल्स आहे, दोन चार टेबल्स आहेत. तर इथं sales order header, sales order detail, product, product category, sub category असे काही टेबल्स आहेत आणि याच्यात तुम्हाला काय काय गोष्टी टेस्ट केल्या जातात. हा जर क्वेश्चन जर बघितला तर याच्यातून तुम्हाला जर जेव्हा तुम्ही फायनल याचं क्वेरी प्रिपेअर करशाल तर तुम्हाला याच्यातल्या चार पाच गोष्टी किंवा कन्सेप्ट ह्या क्लिअर होतात. म्हणजे याच्यावरून interview ला समजतं की यांनी खरंच sql मध्ये काम केलेलं आहे का किंवा sql याच्या कन्सेप्ट खरंच क्लिअर आहेत का. तर सर्वात प्रथम याच्यातून तुम्हाला ॲग्रिगेशन फंक्शन आहे ते टेस्ट केले जातात. त्यानंतर तुम्हाला ग्रुप बाय वगैरे जे आहे ते फंक्शन्स कसे वापरायचे ते टेस्ट केले जातात. आणि मल्टिपल टेबलचा डेटा कसा रिट्रीव्ह करायचा, जॉईन्स कसे वापरायचे, ते कसे जॉईन करायचे, कोणत्या बेसिसवर जॉईन करायचं, हे सर्व टेस्टिंग याच्यात केलं जातं. मग ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही सांगू शकला, व्यवस्थित क्वेरी प्रिपेअर करू शकला तर नक्कीच याचा interview देताना फायदा होईल आणि तुमचं इम्प्रेशन चांगलं पडू शकतं. तर सर्वात प्रथम ह्या क्वेरीला आन्सर करायचं आहे तर कसं अप्रोच करायचं, तर सर्वात प्रथम जे काही टेबल्स दिलेले असतात त्याला थोडंसं आपल्याला अनालाइज करायचं असतं. म्हणजे ते ऍक्च्युली इंटरव्ह्यूअर जेव्हा क्वेश्चन देतात तेव्हा सांगतात की ह्या टेबलमध्ये अशा अशा फील्ड्स आहेत. तर आपण इथे काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला टेबलमध्ये डेटा काय आहे, कोणत्या स्वरूपाचा आहे ते बघणं गरजेचं आहे. आता सिलेक्ट स्टार फ्रॉम आपण इथं म्हणलं की select star from sales order header, याच्यात आपल्याला काय काय भेटेल. आता पहिली गोष्ट आहे ती सेल्स अमाऊंट आपल्याला काढायची. मग सेल्स अमाऊंट कोणत्या टेबलमध्ये ते बघायसाठी आपल्याला इथे यावं लागेल आणि इथे आल्यानंतर आपण बघू शकतो की ह्या टेबलमध्ये सेल्स अमाऊंट आहे का. तर इथे टोटल ड्यू दिलेली बघा आता, म्हणजे याच्यात आपल्याला म्हणू शकतो की सेल्स ऑर्डर I D आणि त्यानंतर आपलं जे आहे की इथे जी टोटल ड्यू आहे म्हणजे ही टोटल सेल्स अमाऊंट आहे, म्हणजे ही आपल्याला घेणं गरजेचं आहे. मग आपण पहिली क्वेरी जेव्हा लिहितो आपण तेव्हा आपल्याला असं म्हणायचं की सिलेक्ट स्टार फ्रॉम, आता हा आपला टेबल आहे सेल्स ऑर्डर header आणि याला मग आपण काय म्हणू शकतो, एच ओ एस एक एल I देऊ शकतो. आणि याच्यात आता आपण बघू शकतो की याच्यात नेमकं काय करायचं की आपल्याला याच्यातून पर्टिक्युलर टोटल ड्यू ही जी कॉलम आहे तो पाहिजे. मग याला आपण म्हणू शकतो की ॲज टोटल सेल्स, म्हणजे असं हे म्हणू शकतो. आणि याला जर मी रन करायचा प्रयत्न केला तर ही आपली टोटल सेल्सचा कॉलम जसा आहे तसा तो दिसतोय. परंतु जर आपण याला सम केलं तर आपल्याला काय करायचं आहे की सम जेव्हा आपण करू तेव्हा आपण असं केल्यानंतर आपल्याला ही टोटल जे काही सेल्स आहे त्या पर्टिक्युलर टेबलमध्ये असं दिसेल. परंतु आता पुढं प्रश्न काय, प्रश्न थोडा अजून बघायचा आहे की याच्यात काय काय पाहिजे. आता ही टोटल सेल्स तर आपल्याला भेटली, परंतु टोटल सेल्स अशी नाही पाहिजे. ते काय म्हणतात each product category, each product category कशी भेटणार आहे आपल्याला, प्रोडक्ट कॅटेगरी कुठे आहे, मग त्यासाठी आपल्याला ही बाकीचे टेबल थोडे बघावं लागतील. प्रोडक्ट कॅटेगरी कुठे आहे. आता मी असं म्हणू शकतो की ही इथं जर मी select star from production dot product category हा टेबल जर बघितला तर ही प्रोडक्ट कॅटेगरी बाईक्स कंपोनंट आणि क्लोथिंग ॲक्सेसरीज. मग आता मला असं वाटतं की हे, हे बाईक्स आणि हे जे असं मी इथं घेतलं, हा टेबल मी याच्याशी जॉईन केला तर मला ही कॅटेगरी नेम येईल. परंतु येईल का ही ॲक्च्युली, तर ते बघण्यासाठी आपल्याला हा कॅटेगरी I D ह्या सेल्स ऑर्डर हेडर टेबलमध्ये आहे का नाही ते बघायचं. म्हणजे जेव्हा जॉईन असतात त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की कॉमन जे I columns असतात त्याच्यावरती जॉईन करायचं असतं. मग आपण जर याच्यात बघितलं तर आपला product category I D column याच्यात आहे का कुठे, तर बघा इथं टेरिटरी I D आहे, कस्टमर I D आहे, बाकीच्या क्रेडिट कार्ड I D वगैरे या सर्व गोष्टी आहे, परंतु प्रोडक्ट कॅटेगरी I D इथे नाहीये. मग हा प्रोडक्ट कॅटेगरी I D नाही इथे, तर मग हा कुठे असेल, मग या टेबलमध्ये आहे का प्रोडक्ट सब कॅटेगरीमध्ये, select star from product sub category. आता बघा इथे हा प्रोडक्ट कॅटेगरी I D इथे आहे आणि हा प्रोडक्ट कॅटेगरी इथे पण आहे. म्हणजे हे दोन टेबल आपण जॉईन करू शकतो ह्या बेसिसवरती, या कॅटेगरी I D वरती. परंतु आपल्याला काय करायचंय, जेव्हा आपण जेव्हा मल्टिपल टेबल जॉईन करतो त्यावेळेस आपल्याला ते काय आहे की आपला मेन टेबल काय आहे सेल्स ऑर्डर हेडर, याच्याशी आपल्याला जॉईन होणं गरजेचं आहे. हा टेबल आपण कुठे जॉईन करू शकतो, मग आता इथे प्रोडक्ट पण एक टेबल आहे, त्याच्यात पण आपण जॉईन करू शकतो का, सिलेक्ट स्टार फ्रॉम प्रोडक्ट. तर बघायचंय काय आहे, आता इथे प्रोडक्ट I D आहे, हां प्रोडक्ट I D आहे. आता हा प्रोडक्ट I D कुठे इथं होता का या प्रोडक्ट सब कॅटेगरीमध्ये, तर इथे नाही. Product sub category I D आहे आणि प्रोडक्ट कॅटेगरी I D आहे. सब कॅटेगरी I D तरी आहे का या प्रोडक्ट टेबलमध्ये, हे बघायचं आहे आपल्याला. तर product sub category I D हे बघा, इथे हा product sub category I D column आहे. म्हणजे याच्यात आपल्याला बघायचं आहे की याच्यात सब कॅटेगरी I D J आहे ती आहे आणि ह्या सब कॅटेगरी म्हणजे हा टेबल आपण याच्यात आता मी इथे लिहून घेतो. हा टेबल आपण कशाने करणार आहे? प्रोडक्ट कॅटेगरी I D या कॉलमने जॉईन करणार आहे याच्याशी. आणि हा प्रोडक्ट हे जे दोन टेबल आहे तर याच्यात आपल्याला काय आहे की इथे दोन कॉलम, हा कॉलम ह्या दोन टेबलमध्ये कॉमन आहे, मग याच्यावरती आपण जॉईन करू शकतो. त्यानंतर प्रोडक्ट टेबलमध्ये प्रोडक्ट टेबलमध्ये काय आहे तर प्रोडक्ट टेबलमध्ये प्रोडक्ट कॅटेगरी I D हा एक कॉलम आहे जो आपण जॉईन करू शकतो. म्हणजे आता इथं बघितलं तर प्रोडक्ट प्रोडक्ट कॅटेगरी आलेला आहे आणि इथं आहे तो प्रोडक्ट सब कॅटेगरीमध्ये प्रोडक्ट कॅटेगरी आहे तो इथं लिहिलेला आहे. आणि इथं ह्या ही सब कॅटेगरी I D इथे पण आहे आणि ह्या प्रोडक्टमध्ये पण सब कॅटेगरी I D आहे. म्हणजे मी इथं तुम्हाला दाखवलं जसं की इथं product sub category I D आहे, हा जो कॉलम आहे तो आपण ॲज अ जॉईनिंग कंडिशनसाठी घेऊ शकतो. मग इथं आपण म्हणू शकतो की product sub category I D हा पण आपण जॉईन करू शकतो. परंतु आता हा आपला प्रोडक्ट टेबल आहे, आपण तो या टेबलशी जॉईन करू शकतो की सेल्स ऑर्डर डिटेल वगैरे, कारण की आता product product sub category I D ह्या टेबलमध्ये तरी आहे का कुठे सेल्स ऑर्डर हेडर? तर प्रोडक्टच्या रिलेटेड याच्यात काहीच दिसत नाही इथे. याच्यात काय आहे की आपलं फक्त सेल्स रिलेटेड डेटा आहे जो फायनल ऑर्डर असते. मग याच्यात हा सेल्स ऑर्डर I D, हा सेल्स ऑर्डर I D आपण याच्यात बघूया. या डिटेल टेबलमध्ये सिलेक्ट स्टार फ्रॉम इथे आता बघा याच्यात जो आहे तो सेल्स ऑर्डर I D हा कॉलम आहे तो आपण या सेल्स ऑर्डर हेडरमध्ये जॉईन करू शकतो. आणि त्याच्यानंतर हा प्रोडक्ट I D आहे ना हा कॉलम तो याच्याशी जॉईन करू शकतो ह्या प्रोडक्टच्या टेबलशी. इथं बघा आता हे करायचा उद्देश असा आहे की आपल्याला जे काही रेकॉर्ड्स पाहिजे ते जेव्हा जॉईन करायचे असतात तेव्हा आपल्याला common column I D find out करायचे असतात. प्रायमरी की आणि फॉरेन कीचं जे रिलेशनशिप असतात ते फाइंड आउट करणं गरजेचं असतात. म्हणजे जो ज्या टेबलमध्ये जो प्रायमरी की असेल तो दुसऱ्या टेबलशी आपण जॉईन करतो जिथं ती फॉरेन की असेल. तर प्रायमरी की आणि की काय आहे आणि फॉरेन की काय माहीत नसेल तुम्हाला तर तुम्ही ते त्याची कन्सेप्ट एकदा क्लिअर करून घ्या. खूप महत्त्वाचे आहे प्रायमरी की आणि फॉरेन की. जेव्हा तुम्ही एखादा कोणताही टेबल घेशाल त्याच्यात तुम्हाला दिसेल इथे आता याच्यात जर टेबल जर बघितले मी तुम्हाला आता सेल्स ऑर्डर डिटेल आणि सेल्स ऑर्डर हेडर टेबल जर बघितले तर त्याच्यात आपण मी तुम्हाला दाखवतो की सेल्स ऑर्डर डिटेल आणि हा जो दोन्ही टेबल आहे त्याच्या कीज बघा.
किंवा कॉलम्स बघा. इथं बघा, ही प्रायमरी की आहे सेल्स ऑर्डर I D आणि sales order detail I D primary key आणि ही फॉरेन की पण आहे सेल्स ऑर्डर डिटेलमध्ये, ती फॉरेन की याची असेल. कॉलम्स जर बघितलं तुम्ही इथं आता हे सेल्स ऑर्डर I D जो हेडर टेबल आहे, म्हणजे जो हा हेडर टेबल आहे याच्यात ही सेल्स ऑर्डर I D आहे ती पी के, पी के म्हणजे काय प्रायमरी की, आणि हीच सेल्स ऑर्डर I D इथे जे म्हणतोय आपण ह्या डिटेल टेबलमध्ये, ह्या सेकंड टेबलमध्ये ते प्रायमरी की पण आहे आणि फॉरेन की पण आहे. फॉरेन की कशासाठी आहे तर ती इथे मेन्शन केलेलं आहे. आपल्याला हे sql सर्व्हरमध्ये समजतं की फॉरेन की कोणाची आहे. फॉरेन की काय आहे ती सेल्स ऑर्डर हेडर टेबलची, सेल्स ऑर्डर डिटेल आणि सेल्स ऑर्डर हेडर टेबलच्या दोन टेबलची ही sales order I D he foreign की आहे इथे. तर याच्यावरती आपल्याला जॉईन करायचं आहे. मग आता आपण जॉईन कसं करू शकतो? आता इथं मी म्हटलंय की मला टोटल सेल्स पाहिजे. मग मी आता काय करणार, आता आपले जॉईन I D clear झाले की आपल्याला प्रायमरी की काय आणि फॉरेन की काय त्याच्यावर बेसवरती आपल्याला जॉईन करायची. आता आपल्याला हा जॉईन करायचा आहे, मग त्यासाठी आपल्याला सेकंड टेबल घ्यायचा आहे. पहिला टेबल आहे तो inner join sales dot sales order I D, म्हणजे जो सेकंड कॉलम आहे ना आपला तो घ्यायचा, हा डिटेल टेबल हा. मग त्याला आपण एक एस ओ डी म्हणून अलायस देऊया आणि मग त्याच्यानंतर आपल्याला एक ऑन कंडिशन द्यावं लागते ज्याच्यात आपल्याला कॉमन जे की आहे sales order I D S O एचचा जो आहे तो is equal to S O D dot sales order I D, हे दोन द्यायचे. आता आपला प्रश्न काय आहे की आपल्याला काय आहे इच प्रोडक्ट कॅटेगरी, आपण एवढं जे काय करतोय ते प्रोडक्ट कॅटेगरी, आणि आता आपल्याला काय करायचं आहे की for the year two thousand eleven. आता मी या दोन याला रन करायचा प्रयत्न केला तर याच्यात जर असं डायरेक्ट येत आहे, परंतु आता आपल्याला काय करायचं आहे फक्त इयर दोन हजार अकरासाठी करायचं आहे. मग एक वेअर कंडिशन टाकायची, where S O H dot order date ही जी आहे इक्वल टू दोन हजार अकरा असं टाकलं तर चालणार नाही, कारण की काय आहे की आपली ऑर्डर डेटमध्ये ऑर्डर हेडरमध्ये ही जी ऑर्डर डेट आहे ती अशी पूर्ण डेट डेट टाइम फॉर्मॅटमध्ये, मग फक्त इयर दिलं तर चालणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे इथे एक इयर फंक्शन यूज करावं लागेल, जेणेकरून फक्त ते ह्या डेटमधून इयर एक्सट्रॅक्ट करेल आणि मग ते याच्याशी कम्पेअर करेल. मग मी असं जर दोन हजार अकरासाठी किती सेल झाला एवढं काढण्याचा प्रयत्न केला तर हे बघा आता इयरसाठी ही व्हॅल्यू चेंज झाली, जी जी काय अगोदर जास्त येत होती आता फक्त दोन हजार अकरासाठी आलेलं आहे. आता आपल्याला पुढं एक काय कॅटेगरीपर्यंत जायचं आहे आपल्याला. ही जी कॅटेगरी आहे प्रोडक्ट कॅटेगरी ही आपल्याला डिस्प्ले करायची शेवटी सिलेक्ट क्लॉजमध्ये. मग ते डिस्प्ले करण्यासाठी आपल्याला हे सर्व जॉईन एकमेकाला करावं लागतील. ते कसे करणार आपण? मग हा इनर जॉईन अजून एक घेणार, आणि मग आपण डिटेल टेबल झालेला आहे आपलं ऑलरेडी जॉईन. मग हा प्रोडक्शनचा प्रोडक्ट टेबल आहे, तो घेऊ शकतो आणि मग त्याची ऑन कंडिशन द्यावं लागेल. आता याला मी म्हणतो पी. ठीक आहे. आता पी, आता हा आपण एस ओ डी बरोबर जॉईन करू शकतो प्रोडक्ट सब कॅटेगरी, कारण हा जो आहे इथं जर बघितलं तर सेल्स ऑर्डर I D आहे प्रोडक्ट, इथं प्रोडक्ट I D, ह्या प्रोडक्ट I D वरती जो हा प्रोडक्ट I D आहे तो आपण या प्रोडक्ट टेबलमध्ये प्रोडक्ट I D जो आहे त्याच्याशी जॉईन करू शकतो. मग आपण इथं म्हणू शकतो की S O D dot product I D is equal to P, म्हणजे हा product table dot product I D हे करू शकतो. आता याच्यात आपल्याला जर काढलं तर हा प्रोडक्ट नेम आलेला आहे. मग आता इथे जर मी इथे प्रोडक्ट नेम घेतलं पी डॉट नेम असं जर म्हटलं ॲज प्रोडक्ट नेम, हे रन करायचा प्रयत्न केला तर अशी एरर येते. तर ही एरर म्हणजे काय की it is not content in the product name, म्हणजे जे आपण दिलंय हे not content in the either aggregate function or or the group by clause, असं ते एरर आलेलं आहे. तर हा सॉल्व्ह कसा करायचा, त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एक ग्रुप बाय क्लॉज लिहावा लागतो. तो ग्रुप बाय क्लॉज काय करतो की जेव्हा कधी आपण असे फंक्शन्स लिहितो सम, मिनिमम, मॅक्सिमम, ॲव्हरेज वगैरे, त्यावेळेस जे त्याच्या व्यतिरिक्त जे काही सिलेक्ट क्लॉजमध्ये आपण कॉलम घेतो ते ग्रुप बाय टाकावं लागतं. मग ते असं ग्रुप बाय मग पी डॉट नेम हा जो कॉलम आहे आपला तो इथं घ्यायचा आहे, म्हणजे हा पी डॉट नेम. आणि याला जर रन करायचा प्रयत्न केला तर बघा आता आपलं जे काय रेकॉर्ड्स आहे ते काय आले, प्रत्येक प्रोडक्ट वाईज त्याची सेल्स किती झालेले आहे दोन हजार अकरा साली तेवढं आलेलं आहे प्रोडक्ट नेम. बघा आता हे सर्व प्रोडक्ट नेम, परंतु आपल्याला पाहिजे काय आहे की प्रोडक्ट नेमच्या ऐवजी काय पाहिजे आपल्याला प्रोडक्ट कॅटेगरी पाहिजे, म्हणजे बाईक्स म्हणा, ॲक्सेसरीज म्हणा, क्लोथिंग म्हणा, याच्यात आपल्याला काय सेल झालेलं आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे दोन टेबल जे आहे त्याच्यात अजून पुढे जायचं आहे आणि त्याच्यात मग आता ह्या प्रोडक्टमध्ये product sub category I D आहे, ह्या कॉलमवरती आपण जॉईन करू शकतो. आता इथं product sub category I D हा एक कॉलम आहे बघा इथे, तर हा जॉईन करायचा आहे तर तो कसा करायचा, मग त्यासाठी आपल्याला अजून एक इथं टेबल इनर जॉईन करायचा आहे. Inner join production dot product sub category हा जो आहे सब कॅटेगरी टेबल, याला आपण म्हणू शकतो एल I S आणि ऑन कंडिशन द्यायची. आता आपण पी मध्ये पी या टेबल या टेबलशी आपण जॉईन करतोय. मग हा पी डॉट आपण काय म्हणणार आहे की product sub category I D is equal to P S C. P S C म्हणजे काय की हा टेबल आहे तो आणि त्याची सब कॅटेगरी I D. जर याच्यात हे केलं, आता याच्यात आपलं प्रोडक्ट सब कॅटेगरीमध्ये हे केल्यानंतर आपलं आहे का काही प्रोडक्ट सब कॅटेगरीमध्ये कॅटेगरी नेम आहे का? तर नाही आहे. फक्त इथं कॅटेगरी नेम नाही आहे, हे जे आहे ते प्रोडक्ट नेमच इथं. तर आपल्याला काय करायचं, ह्या टेबलमध्ये जायचंय, इथून आपल्याला हे काय करायचंय, हे जे चार कॅटेगरी नेम आहे ते रिट्रीव्ह करायचे. त्यासाठी आपण काय करू शकतो, आता अजून आपल्याला प्रोडक्ट कॅटेगरीमधून सब कॅटेगरीमधून प्रोडक्ट कॅटेगरी या टेबलला जॉईन करायचंय. मग अजून एक टेबल घ्यायचा आहे, inner join product sub production इथे डॉट प्रोडक्ट कॅटेगरी आणि याला म्हणू शकतो आपण पी सी. मग याच्या ऑन कंडिशन आपल्याला द्यावं लागेल. मग P S C dot product category I D is equal to product P C dot product category I D हे आपण करायचं. आता इथे बघा, हे जे आहे प्रोडक्ट कॅटेगरी I D आपण इथं घेतलेली आहे, ती आपण प्रोडक्ट सब कॅटेगरीवरती जॉईन करू शकतो. आणि जर याला रन जर केला आता आपण, आता बघा आपला रिझल्ट सेम आहे प्रोडक्ट नेम, परंतु आपल्याला प्रोडक्ट नेम न पाहिजे. आता आपण कोणत्याही कॉलममधून म्हणजे ह्या पी सी जो आहे प्रोडक्ट कॅटेगरी शेवटचा, त्याचं आपण त्याच्यातून आपण प्रोडक्ट नेम कॅटेगरी नेम घेऊ शकतो. मग आता हे पी पी सी जे आहे आपलं एल I S product कॅटेगरीचा तो घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून आपल्याला हे काय म्हणायचं आहे प्रोडक्ट कॅटेगरी असं म्हणायचं आहे. आणि याच्यावरून आपण आता याला जर रन केलं तर आता हे परत एकदा प्रॉब्लेम आलाय, आपण हे अपडेट केलंय, त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, हा इथे चेंज करायला लागेल आणि इथे पी डॉट नेमच्या ऐवजी काय आलं पी सी डॉट नेम असं करावं लागेल आणि याला असं रन करावं लागेल. आता याला रन जर केलं तर बघा आता आपले हे फायनल जे रिझल्ट आहे, क्लोथिंगमध्ये किती सेल झालेला आहे दोन हजार अकरा साली, बाईकमध्ये किती सेल झालेला आहे, ॲक्सेसरीजमध्ये किती झालेला आहे, कंपोनंट्समध्ये किती झालेला आहे, ते सर्व आपण इथे देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपला हा डेटा आलेला आहे आणि हा सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन अशा पद्धतीचा अप्रोच करायचा असतो की ॲक्च्युली आपल्याकडे काही डेटा असेल, काही टेबल्स दिलेले असेल. आता हा थोडासा मोठा क्वेश्चन आहे, फक्त मी अंडरस्टँड करण्यासाठी वेगवेगळ्या कन्सेप्ट, आपले जॉईनचे कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी, ॲग्रिगेट फंक्शनच्या ॲग्रिगेट फंक्शन जे आहे ते क्लिअर होण्यासाठी, परत फिल्टर आहे, इथं एक इयर फंक्शन यूज केलं, ह्या सर्व गोष्टी याच्यात आल्या. अशी जर क्वेरी तुम्ही बिल्ड केली तर नक्कीच याचा interview देण्यासाठी फायदा होऊ शकतो. आणि असे काही क्वेश्चन जेव्हा असतील त्यावेळेस असा अप्रोच करा तुम्ही, ॲक्च्युली जे सम म्हणजे मेजर ऑब्जेक्ट आहे किंवा जो म्हणतो ना ट्रान्झॅक्शनल डिटेल्स जे आहेत त्याच्यापासून सुरुवात करा, त्याच्यानंतर वेगवेगळे टेबलचे जॉईन्स आहे ते कन्सिडर करा, ते जॉईन्स कोणत्या बेसिसवर करायचे, प्रायमरी की आणि फॉरेन की या बेसिसवर करायचे, ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि शेवटी मग जे काय रिक्वायरमेंट आहे तशी ती डिस्प्ले करा. आता एवढे चार पाच कॉलम कधी कधी दिले नाही जात, एक दोन दोन कॉलमवरती पण डेटा तुम्हाला क्वेरी लिहायला लावतात आणि ते लवकरात लवकर तुम्ही करू शकता.
तर अशा पद्धतीने काही क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कळवत चला आणि काही प्रश्न असेल तर विचारू शकता. धन्यवाद.